अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करीत आहोत आणि आज आपण 20वा आणि 21वा अभंग बघणार आहोत. अभंग असा आहे: नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्याची. अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविण नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. माऊली म्हणतात, नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्याची. नामसंकीर्तन हे तुम्हाला वैष्णवांशी जोडून देत. वैष्णवांच्या सहवासात तुम्ही राहिलात की नामामुळे अनंत पाप जी आहेत कोटी, ती निघून जातात. अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. हरिपाठ हे संपर्काचं असं साधन आहे की आपण परमेश्वराजवळ जाऊन पोचतो, त्याच्या अस्तित्वामध्ये विलीन होण्याची आपल्याला ओढ लागते. हा अतिशय सोपा सुगम मार्ग आहे असं माऊली म्हणतात. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठ. काय होतं की खूपदा असं होतं की काय साधन करावं, आणि साधन जेवढं कठीण असेल तेवढं त्याचं फळ मोठं, अशी एक मनोमनींची धारणा असते. पण त्यामुळे होतं असं की त्या उपासना ज्या आहेत त्या यांत्रिक होत राहतात, की नुसतं अनुष्ठान घातलंय मग इतके अध्याय पूर्ण करायचे, इतका जप पूर्ण करायचंय. भाव आणि भक्ती याचं मूल्य जे असतं ते थोडंसं वेगळं होऊन जातं. कधी कधी मनामध्ये हा एक संदेह असतो की काय करू, कसं करू. म्हणून माऊली म्हणतात, योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविण नेम नाही दुजा. नेम असतात. आपण बघतो वारीमध्ये की वारकऱ्यांचे नेम असतात.
नामसंकीर्तन केल्याशिवाय अन्न सेवन करत नाहीत वारकरी. अनेक नेम त्यांचं असतं आणि रोजचा नेम बाकीच्या नेमांपेक्षा एक रोजचा नेम असतो आणि तो म्हणजे नामस्मरण. हाची माझा नेमधर्म गाईन विठोबाचे नाम असं असतं. हरी नामामुळे सर्व काही साध्य होतं असं माऊली म्हणतात. आणि हे नाम जे आहे ते नुसतं यांत्रिकतेनं घेणं नाही, तर ते स्वतःला ऐकता आलं पाहिजे. स्वतःच्या कानांनी आपण नाम घेतो, पण ते स्वतःच्या कानांनी कुठे ऐकतो? तर ही पण एक मोठी साधनेतली पायरी आहे की स्वतःच्या कानांनी जेव्हा आपल्याला नाम ऐकता यायला येतं ना, तेव्हा माणसाचं देहभान जे आहे ते आपोआप हरपून जातं आणि तो नामामध्ये जो आहे तो अतिशय तल्लीन होऊन जातो. माऊली म्हणतात असा नेम केला की मग तुम्ही हळूहळू त्या परमेश्वराच्या जवळ जाऊन पोचता. यानंतर आपण 21व्या अभंगाकडे वळूया. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. नाम हरिसार जिव्हा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भगवंत हा काळ आणि वेळ याच्या पलीकडे आहे, स्थल कालाच्या पलीकडे आहे आणि अशी कुठलीही वेळ नाहीये की ज्यात परमेश्वराचं अस्तित्व जे आहे ते लोपतं. द्वैत आणि अद्वैत हे दोन्ही पक्ष जे असतात ते उद्धरून जातात असं माऊली म्हणतात. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. जन्माला आलेल्या बाळापासून ते अगदी शंभरीपर्यंत पोचलेल्या वृद्धांपर्यंत सर्वांजवळ एक गोष्ट समान असते आणि ती म्हणजे अहंकार. माऊली असं म्हणतात सर्व दोषा हरण. तर माणसाजवळ जो प्राबल्याने असतो ना तो असतो तो अहंकार असतो. अहंकार हा दोषांचा राजा आहे. आणि माऊली असं म्हणतात की रामकृष्ण नाम हाच त्याच्यावरती अत्यंत मोठा असा उपाय. एक गोष्ट आहे योगी शंकर महाराजांची. त्यांचे निस्सीम भक्त होते बाबूराव रुद्र म्हणून. त्यांच्याकडे ना एकदा एक शंकर महाराज आले. एकदा शंकर महाराज आले असताना एक विद्वान आले, ज्यांना नुकतीच ज्ञानेश्वरी वाचायची गोडी लागली होती आणि त्यांनी आपल्या मित्रांना असं विचारलं होतं की आपण जी ज्ञानेश्वरी वाचतो त्याची अनुभूती देणारं कोणी आहे का? त्यांचे मित्र म्हणाले चला, आणि ते बाबूराव रुद्रांकडे त्यांना घेऊन आले. तिथे शंकर महाराज बसले होते.
एक स्टोव होता आणि त्याच्यावरती 2 कप पाणी दण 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 आधण आलं होतं. समोर 8-9 जण बसले होते आणि ते 2-2.5 कपाचा जो आहे तो चहा करत होते. चहा करत होते. त्यांनी सगळं दृश्य पाहिलं. ते विद्वान, त्यांना त्यांच्या विद्वत्तेचा अतिशय अहंकार होता. त्यांना असं वाटलं कुठून येऊन इथे पडलो, हे कोण आहेत, काय आहेत, आपण काय विचारलं, हे काय करतात आहे, असं त्यांच्या मनामध्ये अहंकाराच्या लाटाच्या लाटा लाटावर उसळू लागल्या. शंकर महाराजांनी चहा केला. बाबूराव रुद्रांनी 2 अशाच कप, नाक तुटलेल्या अशा ज्या कपबशा होत्या, ज्याची कडी गेलेली अशा आणल्या, त्याच्यामध्ये 2 कप जे आधण ठेवलं होतं त्याचा 8-9 कप असा चहा झाला. सर्वांना चहा दिला आणि शंकर महाराज असं म्हणाले, काय असतं नाक आणि तोंड, नाक आणि मुख यांच्यामध्ये एका बोटाचं अंतर असतं. माणूस नाकावर बोट ठेवून बोलतो आणि मिशीवर ताव मारतो. आणि त्यांनी क्षणात एक कृती अशी केली, त्यांनी खरखरून असा जो आहे नाक शिंकरलं, एक बेटका काढला त्याच्यामधून, तळ हातावर असा घेतला आणि तो पटकन गिळून टाकला. हे दृश्य पाहून सर्वांच्या अंगावर शिरशिरी आली. म्हणाले, वाटलं ना किती किळसवाण आहे हे तुम्हाला कळलं असेल ना. असाच असतो अहंकार. आपला इतका जो अहंकार असतो तो संतांना त्याची अशी घृणा येते. आणि मग योगी शंकर महाराज त्या विद्वानांकडे वळून असं म्हणाले, बाबूराव ज्ञानेश्वरी काढा बरं आणि त्यातला 9वा अध्याय काढा. आणि मग एक जी ज्ञानेश्वरीची ओवी आहे ती महाराजांनी सांगितली, म्हणून थोरपण परा सांडिजे, एथ व्युत्पत्ती आघवी विसरिजे, जै जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी. आणि मग ज्यांना आपल्या विद्वत्तेचा महा अहंकार होता ते महाराजांना शरण आले. मला उमजलं उमजलं असं म्हणू लागले. माऊली पुढे म्हणतात, नामहरी सार जिव्हा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज असं म्हणत की माझी जीभ ही नामाला मी विकलेली आहे. माऊली म्हणतात त्याची उपमा काहीही देता येणार नाही. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. आतमध्ये उतरण्याची कला ही जी आहे ती हरिपाठाने साधते आणि त्यामुळे आपल्या आप्त इष्टांचा जर मार्ग कुठे अडकला असेल, अडथळा असेल तर तोही सोपा होतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.